नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. मी राजश्री पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे अक्षय तृतीया आणि मम्मी त्यांचं काम चालू आहे, मांडे करायचं काम. त्याच्या अगोदर ना आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. चला मांडे पण दाखवते कशी, मला पण करायचं आहे एक मांडा, मी पण करणार आहे. चला बघूया आपण मांडे. त्या अगोदर जेवण करतो. जेवण तर झाले आता सर्वांचे आणि सिया खेळती. सियाला औषध द्यायचंय मला. चल औषध पेल, चल पटकन, चाल इकडे चल अग्गा. चला सियाला औषध दिलं आणि सियाची तोंड बघा. सिया औषध कसं होतं सिया? चला आता मांडे दाखवते. हे बघा मम्मीचे त्यांचे इथे मांडे चालू आहे आता. शिव मांडा पाय. अक्षय तृतीयाला मांडेच करता इकडे, त्याच्यामुळे मांडे चालू आहे. संध्याकाळी चालू आहे मांडे. हे बापरे, मांडा बघ मांडा. तुला खाली उतरायचं आहे का? नको. बापरे. सियाला इथं मांडे खायचं काम चालू आहे. नको खाऊ ते. ए नको सिऊ. सिऊला मांडा खायचंय का? मांडा खायचंय? नको. धर धर खा.
उघडे करते मांडे दाखव.
हे. किती मांडे केले बापरे, किती मांडे आहे ना. तुला आवडतं का मांडे? घे कोण. नको ओढू नको. सिऊ.
तू किती दात घालते काय?
हे बघा मांडे असे करत्या पहिल्यापासून.
मम्मी कुठं आहे? टाटा.
पाय नको देऊ सिया. आप काय?
बाय बुवा. बुवा. बाय.
नको.
माझं दीदी
खाऊ दे ग मम्मी, खाऊ दे.
काय जाऊ दे चटका मत मत.
पोळ्या खाते बाई. खाय खाय.
आणि सियाचं काय चालू आहे? आप
दीदीला आप कर राहिली ती.
मी काहीच म्हटले नाही.
ती पाहिजे.
किती वाजता चालू आहे?
नको बाबड्या.
चालू पण तिथेच. अरे दीदी, दीदी, हसू नका ना. इकडे घ्या तिला, इकडे घ्या.
भाकरीला उरपट केलं, तिकडून भाकरी पडत होत्या टोपल्यामध्ये.
पाय नाही देऊ बाई त्याच्यावर.
टोपला तर टाकले ना.
पाय नाही देऊ.
ते एका एक चिटकतील.
किती माहित होती बाई.
बाहेर चुलं करून मांडे चालू आहे.
पीठ खा.
वा, बघा किती छान मांडे झाले.
काय ग बाई?
<laughs> सियाचं काय चालू आहे?
पुरण खाते बाई.
पीठ ते पीठ नको.
थांब, मी पाट्या उघड्या करते, त्यावर शिटी निघेल बाहेर.
हे बघा किती पुरण आहे अजून.
दे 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 तो गोळा दे.
<laughs> पीठ पण किती आहे अजून सिया.
दीदी.